नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी कट्टा यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुमच्या मतदान कार्डमध्ये काही चेंजेस करायचे असतील, नाव करेक्शन करायचे असेल, जन्मतारीख करेक्शन करायचं असेल तर तुम्हाला गुगलवरती वोटर पोर्टल हे सर्च करायचं आहे. त्याच्यानंतर जी पहिली वेबसाईट येईल ती ओपन करायचं आहे. वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्हाला काही अशा प्रकारचा एक इंटरफेस दिसेल की जिथे तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी तुम्हाला तुमचा जो मतदान कार्ड काढताना मोबाईल नंबर दिलेला असेल तो मोबाईल नंबर लागणार आहे. तर तो मोबाईल नंबर टाकल्यानंतर खालती एक कॅप्चा कोड आहे, तो कॅप्चा कोड तुम्हाला टाकायचा आहे आणि रिक्वेस्ट OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर रिक्वेस्ट OTP केल्यानंतर तुम्हाला एक OTP येईल, तो OTP तुम्हाला बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि OTP टाकल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय अँड लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे मी OTP टाकलेला आहे. त्याच्यानंतर व्हेरीफाय अँड लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला काही अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. तिथं फॉर्म 8 हा तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तिथं सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला सेल्फ आणि अदर इलेक्ट्रॉल असे दोन ऑप्शन दिसेल. तुम्हाला सेल्फ सिलेक्ट करायचं आहे किंवा दुसऱ्याचं करत असेल तर अदर इलेक्ट्रॉल. तर त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा जो मतदान कार्ड नंबर असेल तो तुम्हाला टाकायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुमचं इथं नाव येईल, त्या नावाला सिलेक्ट करायचं आहे. नावाला सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला काही अशा प्रकारचा एक इंटरफेस दिसेल. याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन्स दिसतील, तर तुम्हाला तिथं 2 नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे, करेक्शन. तर 2 नंबरचं ॲप्लिकेशन सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला ओके करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की असा इंटरफेस ओपन झालेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला खालती स्क्रोल केल्यानंतर सीच्या नंतर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर करेक्शन असं एक ऑप्शन दिसेल. त्याच्यामध्ये तुम्ही नाव, डेट ऑफ बर्थ किंवा मोबाईल नंबर, जे काही तुम्हाला ॲड्रेस चेंज वगैरे करायचं असेल तर ते तुम्ही इथून करू शकता. तर मी आता सध्याला माझा एक मोबाईल नंबर चेंज करणार आहे. तुम्हाला जो अपडेट करायचा आहे तो तुम्हाला मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला खालती तुम्ही ह्या फॉर्म कुठून अप्लाय करताय, तुमच्या गावचं नाव तिथं टाकायचं आहे आणि स्पेस द्यायचा नाही. शेवटी नाव टाकल्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर सर्वात शेवटी तुम्हाला कॅप्चा कोड दिसतो, तो कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि सेंड OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे.
सेंड OTP बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक OTP येईल. माझं कॅप्चा कोड इथं चुकलेला आहे. कॅप्चा कोड जो आहे तो व्यवस्थित टाकायचा आहे बघून. तर अशा प्रकारे कॅप्चा कोड टाकल्यानंतर सेंड OTP करायचं आहे. तुम्हाला एक OTP येईल. OTP आल्यानंतर ते खालती एंटर OTP या बॉक्समध्ये तुम्हाला टाकायचं आहे. OTP टाकल्यानंतर प्रिव्ह्यू अँड सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. तुमचा इथं फॉर्म तुम्हाला ओपन झालेला दिसेल. त्याच्यामध्ये तुम्ही काय करेक्शन केलं ते तुम्हाला तिथं दिसेल. त्याच्यानंतर तुम्हाला खालती ई साइन अँड सबमिट हे ऑप्शन दिसेल, त्याला सिलेक्ट करायचं आहे आणि ते क्वेश्चन दिसेल त्याला ओके करायचं आहे. तुमचा अशा प्रकारे फॉर्म हा सबमिट झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सोप्या पद्धतीने तुमच्या मोबाईलवरून तुम्ही मतदान कार्डमध्ये करेक्शन करू शकता. ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा आणि आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.